सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मागच्या वर्षीची होळी तुम्हाला आठवते का माझी? मी काय केलेलं ना, गराजमध्ये होळी लावली होती एका फॉईल ट्रेमध्ये, ॲल्युमिनियम फॉईलच्या ट्रेमध्ये. आणि थोडासाच गराज ओपन केला होता, कारण की धूर व्हायला लागला होता. नशिबाने इवा आणि विश घरामध्ये होते, मी, शिल्पी, विपिन बाहेर होतो आणि इतकी विंड होती की ते सगळं उलटी पालटी होऊन होळी माझी विझलीसुद्धा होती आणि खूप घाई झाली होती आमची ते सगळं बंद करायला. तर इथे वेदर तसं परमिट करत नाही आपल्याला मोठी होळी बाहेर लावणं किंवा सेलिब्रेट करणं. तर त्याच्यामुळे ह्या वर्षी इंस्टाग्रामवरती इतके छान छान आयडियाज मिळत होत्या, मग म्हटलं चला आपणही करूया. मग मी काय केलं, ही अशी एक छोटीशी होळी जी आपण रचतो ना ती तयार केली, मी तुम्हाला दाखवते. असा एक सिरॅमिकचा बोल माझ्याकडे एक्स्ट्रा होता जो मी यूज नव्हते करत आणि त्याच्यामध्ये इथे माझ्याकडे कॅन्डल्स भरपूर असतात, तर मी त्या कॅन्डल्स मेल्ट केल्या आणि ते असं लावलेलं आहे. आणि मोठ्या काड्या होत्या माझ्याकडे, कारण की एक डेड ट्री होता, तर मी ते आधी लावायचा विचार केला, पण म्हटलं पुन्हा तोच धूर खूप होणार आणि मग फायर अलार्म वाजणार घरामध्ये, त्याच्यामुळे मग ह्या छोट्या छोट्या काड्या घेतल्या सुकलेल्या झाडाच्या दारातल्या आणि त्याला हे असं राखीचा जो धागा असतो का तो धागा मी यूज करून त्याला इथे असं जॉईन केलेलं आहे. आपली जी राखी असते का तिचाच हा धागा आहे आणि छोट्याशा पेपरवरती पेनानेच कलर केले आणि हे छोटे छोटे त्रिकोण जे आहेत ते पताका केले तयार आणि ते असं लावलेलं आहे. तर मग संध्याकाळी ह्याच्यामध्येच होळी लावणार. प्लॅन तर असा आहे की आत्ता बाहेर विंडी आहे, पण जर त्या वेळेला विंड नसेल तर मागच्या दाराला थोडंसं कवर्ड आहे ना, कारण की कवर्ड पॅटिओ असल्यामुळे विंड थोडीशी वाचू शकते, तर तिथे लावेन जर विंड नसेल तर, किंवा मग घरामध्येच लावेन आणि घरामध्येच पूजा करेन. आणि ऑफकोर्स आपण होळी म्हटली की आपला होळीला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य असतो, त्याच्यामुळे मी पुरणाच्या पोळीचा नैवेद्य बनवलेला आहे. तर नैवेद्यामध्ये आपल्या ह्या पुरणपोळ्या आहेत, त्यानंतर भजी आहेत, पापड आहेत, कटाची आमटी आहे, बटाट्याची भाजी आहे आणि हा भात आहे. आणि मी वरती ह्याच्या तुळशीचं पान ठेवलेलं आहे.
इवाला होळी लावायच्या आधी होलिका दहनाची गोष्ट सांगितली, कारण तिला वाटत होतं की आजच आपल्याला रंग खेळायचा आहे का. विंड खूप होती, त्याच्यामुळे पटापट आम्ही पूजा करून घेतली आणि ही छोटीशी जी होळी आहे ती लावली. इवाला बोंब कशी ठोकायचं हे बघून तिला खूप मजा वाटली आणि तिने खूपच आनंदाने बोंबा मारल्या होत्या.
जोर से.
पुरणाची पोळी.
रे होळी, पुरणाची पोळी.
होळीचे होळी.
पुरणाचे पोळी. वा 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 वा.
भक्त प्रहलाद की विष्णु भगवान की नरसिंह भगवान की जय.
जय. जय. जय.
नरसिंह भगवान ने किसको बचाया? प्रहलाद को बचाया. ये या इसे यहीं पे फोड़ दो.
काका, नारियल फोड़ दो. हाँ, फोड़.
हाँ, फोड़ दो. जे बात.
अच्छा, इसको रखना नहीं ना पानी को?
नहीं, साइड में.
चलेगा.
चलो, अच्छा तो निकला है.
बढ़िया निकला.
तू पण फिर एक राऊंड मार.
अच्छा विपिन.
विश आणि विपिननी बोंब मारताना बघून तिला अजून मजा वाटली आणि तिने पुन्हा सुरू केलं तर राऊंड. आणि अशी ही आमची छोटीशी होळी होती. मला बिलकुलच वाऱ्याच्या सोबत रिस्क घ्यायची नव्हती, त्यामुळे हा छोटेखानी होळीचा आमचा प्रोग्राम झाला बॅकयार्डमध्ये आणि तो आम्ही एन्जॉय केला. आणि ह्या सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स तुमच्यापर्यंत पोचवायच्या म्हणून हा तुमच्यासाठी व्हिडिओ. Thank you.